नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रथसप्तमी कधी आहे, पूजाविधी आणि त्याविषयीची माहिती. भारतीय संस्कृती सर्वाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यास शिकवते. त्या अनुषंगाने सूर्यदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृती यामध्ये उच्च देवतांची उपासना आणि त्याचे विविध सण आणि उत्सव आहेत. त्याचप्रमाणे त्यात कनिष्ठ देवताचीही उपासना आहे. सूर्य, चंद्र, अग्नी, पवन, वरुण आणि इंद्र या प्रमुख कनिष्ठ देवता आहेत. मानवाच्या जीवनात तसेच सर्वच प्राणीमात्राच्या जीवनात या कनिष्ठ देवतांना महत्त्वाचे स्थान आहे. माघ मासातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. ज्या सूर्यामुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचराला नवे तेज, नवे जीवन लाभते, त्या भास्कराची ही पूजा आहे. ही प्रकाशाची सूर्यदेवतेची पूजा आहे. रथसप्तमी हा स्त्रियांचा संक्रांतीनिमित्त करत असलेल्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस मानला जातो. रथसप्तमी या दिवशी सूर्य उपासना करून शरीरबळ, मनोबळ आणि आत्मबळ वाढवता येते. रथसप्तमी सणाचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. सर्व संख्यामध्ये सात या अंकाचे महत्त्व विशेष आहे. सात या आकड्यात त्रिगुणाची समतोल प्रमाण असण्याबरोबर सत्वगुणांच्या वृद्धीसाठी आवश्यक चैतन्य, आनंद इत्यादी सूक्ष्म लहरी ग्रहण करण्याची विशेष क्षमता असते. सप्तमी या तिथीला शक्ती आणि चैतन्य याचा सुरेख संगम झालेला असतो. या दिवशी विशिष्ट देवतेचे तत्व आणि शक्ती, आनंद आणि शांती यांच्या लहरी वीस टक्के जास्त प्रमाणात कार्यरत असतात. रथसप्तमीच्या दिवशी निर्गुण सूर्याच्या अतिसूक्ष्म सूर्यतत्वाच्या लहरी इतर दिवसाच्या तुलनेत तीस टक्के जास्त प्रमाणात कार्यरत असतात. रथसप्तमी हा सूर्यदेवाचा जन्मदिन मानला जातो. माघ शुक्ल पक्षी सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला तो हा दिवस. भगवान श्री विष्णूचे हे एक रूप म्हणजेच श्री सूर्यनारायण होत. संपूर्ण विश्वाला आपल्या महातेजस्वी स्वरूपाने प्रकाशमय करणाऱ्या सूर्यदेवामुळे पृथ्वीवर अस्तित्वात आहे.
सूर्याचे उत्तरायणात मार्गक्रमण होत असल्याचे सूचक असलेला रथसप्तमीचा हा सण. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. उत्तरायण म्हणजेच उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायणात सूर्य उत्तर दिशेकडे कललेला असतो. श्री सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात वळवत आहेत. अशा स्थितीत रथसप्तमी दर्शविली जाते. रथसप्तमी हा सण शेतकऱ्यासाठी सुगीचे दिवस आल्याचा आणि दक्षिण भारतात हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. तसेच वसंत ऋतू समीप आल्याचा सूचक देखील असतो. कठीण दिवसासाठी सिद्धता करण्याची आठवण करून देणारा हा एक सण आहे. रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीकडे एका मातीच्या चुलीवर मातीच्या भांड्यात खीर शिजवली जाते आणि ती उतू जाईपर्यंत शिजवतात. त्यात ती खीर जळतेही. अशीच अशी चुलीवर जळलेली खीर प्रसाद स्वरूपात खायला आनंद काही वेगळाच असतो. वर्षाचे सर्व दिवस काही सारखेच आनंद देणारे असत नाही. काही दिवस जळके अन्न खाऊनही काढावे लागते, तर त्या त्याची सिद्धता हवी याची आठवण करून देणारा हा सण आहे. सूर्योपासनेचे महत्त्व आणि इतर माहिती. सूर्याच्या उपासनेने जीवाला स्वतःमधील सूक्ष्म तेजतत्व वाढवण्याची संधी दि असते. यासाठी जीवाने तेजतत्वाचा, ओंकाराचा उपासना करणे उपयुक्त ठरते. त्याचप्रमाणे गायत्री मंत्र आणि सूर्याचे विविध मंत्र याचे पुरुषचरण करणे फलदायी ठरते. सूर्यापास सूर्योपासने जीवाच्या मनाची एकाग्रता वाढते. नेत्र हे तेजस तेज तत्वाशी निगडित असल्याने सूर्या सूर्योपासनेने तेज तत्वाचा जीवाला दिव दिव्य दृष्टी प्राप्त होते. सूर्य सूर्योपासनेचे महत्त्व काय? भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्म यात सूर्याच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. सूर्याला प्रतिदिनी पहाटे अर्घ दिल्याने अंधकार नष्ट करून जग प्रकाशमय करण्यासाठीचं बळ सूर्याला प्राप्त होते. उपासनेमुळे मूर्ती जागृत होते, तसे हे आहे. सूर्य सूर्योपासनेमुळे जीवाची चंद्रनाडी बंद होऊन सूर्यनाडी लवकर जागृत होण्यास मदत होते. चंद्राच्या उपासनेपेक्षा सूर्याची उपासना करणे हे अधिक श्रेष्ठ असते. सूर्य सूर्याच्या उपासनेने सात्विकता ग्रहण करण्याची क्षमता तीस टक्क्यांनी आणि चैतन्य ग्रहण करण्याची क्षमता वीस टक्क्यांनी वाढते. सकाळी सूर्याला अर्घ देऊन त्याचे केवळ दर्शन घेतले तरी तो प्रसन्न होतो. त्याचे दर्शन घेणे हा त्याच्या उपासनेतील एक भागच आहे. उगवत्या सूर्याकडे पाहून त्राटक केल्याने डोळ्याची क्षमता वाढते आणि नेत्रज्योती अधिक प्रबळ होते. पंचतत्वाच्या उपासनेत सूर्योपासना करणे, तेजतत्वाची उपासना करणे हा महत्त्वाचा टप्पा आहे. योगासनापैकी सूर्यनमस्कार घालणे हा महत्त्वाचा व्यायाम प्रकार आहे. यात सूर्याला स्थूल शरीराचा व्यापार करून वापर करून नमस्कार करायचा असतो. किमान वीस वर्ष रोज नित्याने सूर्यनमस्कार घातल्यावर सूर्यदेवता प्रसन्न होते. सूर्यनमस्कारामुळे शरीरातील अनिष्ट शक्तीची स्थाने नष्ट होण्यास पुष्कळ सहाय्य होते. सूर्याचा रथ आणि त्याचे पूजन. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकामध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथाची गती आवश्यकतेप्रमाणे बदलते. सूर्यदेवतेच्या इच्छेप्रमाणे रथ वायुमंडलात उड्डाण करतो. रथाच्या सोन्याच्या चाकावर संपूर्ण सूर्याचे चित्र नाजूकपणे कोरले आहे. त्या चित्रातून सूर्याचे तेज आणि तेज तत्व हे आजूबाजूला तीस टक्के अपेक प्रक्षेपित होते. श्री विष्णूच्या कृपाआशीर्वादामुळे आणि तेज तत्वाच्या प्रक्षेपणामुळे रथाभोवती संरक्षण कवच निर्माण झालेले असते. त्यामुळे सूर्यदेवतेच्या कार्यात वाईट शक्ती अडथळा आणू शकत नाही. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. रथ हे तिचे वाहनच आहे. देव देवळात असल्यामुळे देवळाला महत्त्व प्राप्त होते, तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमी या सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचे पूजन केले जाते. रांगोळीने किंवा चंदनाने पाटावर सात घोड्याचा सूर्यनारायणाचा रथ, अरुण सारथी आणि रथात सूर्यनारायण काढतात. सूर्यनारायणाची पूजा करतात. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजेच अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधांचा सर्वांना प्रसाद घे देतात. सूर्याचे सारथ्याचे गुण. अरुण हा सूर्याचा सारथी आहे. त्या त्याच्यात सूर्याचे चाळीस टक्के गुण आहे. तो केवळ एकाच डोळ्याने पाहू शकतो. एकतत्वाकडे जाणे आणि जाणे आणि आहे त्या परिस्थितीत चांगल्या प्रकारे सेवा करणे हे गुण त्यांच्याकडून शिकायला पाहिजे.
सूर्यलोक. सूर स्वर्गलोकाच्या बाजूला सूक्ष्म सूर्यलोक आहे. सूक्ष्म सूर्यलोकात पंचमहाभूतापैकी सूक्ष्म तेजतत्वाचे प्रमाण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असते. दिव्य प्रकाश, अग्नी आणि अग्नीच्या ज्वाळा दिसणे आणि उष्णता जाणवणे हे तेजाचे स्थूल रूप आहे. त्याची अनुभूती सूर्यलोकात येते. अनेक जीव जीवांची पातळी पन्नास टक्क्यापेक्षा कमी असल्याने त्यांना सूर्यलोकात जाता येत नाही. पातळी पन्नास टक्क्यापेक्षा कमी असल्यास तेजतत्वाची उपासना करता येत नाही. पर्यायाने तेजतत्वाची स्थूल रूप म्हणजेच दिव्य प्रकाश, अग्नी आणि उष्णता सहन होत नाही. सूर्यलोकात स्थान मिळविण्यासाठी सूर्यदेवतेचे गुण पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आणि जीवाची पातळी किमान पन्नास टक्के असणे अपेक्षित आहे. सूर्याचे कोणकोणते गुण आहे ते पाहूया. नित्योपासना. सूर्याची ऋषीप्रमाणे सतत नारायणाची उपासना सुरू असते. दुसरा गुण आहे शिस्त. सूर्य वेळेचे पालन काटेकोरपणे करतो. त्याग. सूर्य स्वतःच्या जवळील तेज, ऊर्जा आणि चैतन्य स्वतःपुरते मर्यादित न ठेवता इतरांना देतो. इतर कनिष्ठ देवतेच्या तुलनेत सूर्याचे चैतन्य ग्रहण आणि प्रक्षेपण करण्याची क्षमता सर्वाधिक असते. तर ही आहे माहिती मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.